तर राज्यातील प्रकल्प राज्याबाहेर जात असल्याचा आरोप विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर सातत्यानं केला जातोय. आता पुन्हा एकदा हा आरोप केला गेलाय. नाशिकमधील महिंद्रा कंपनीचा प्रकल्प परराज्यामध्ये गेल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. तर प्रकल्प राज्याबाहेर गेला नसून विरोधकांकडून फेक नरेटिव्ह पसरवलं जातंय असं स्पष्टीकरण उद्योगमंत्री uday samant यांनी दिलंय.
आज सर्व यंत्रणा त्यांच्याकडे आहेत, परंतु सवलती मिळाल्या नाही किंवा जो सवलती इतर राज्यांनी दिलेल्या त्या आपल्या राज्याने दिल्या नसल्यामुळेच हा मोठा प्रकल्प ज्याच्याबरोबर चीनबरोबर त्यांचा जो करार झालेला आहे तो दुर्दैवाने गुजरातला जातोय आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी ही उद्योग विभागांकडे.
नाशिकचा महिंद्रा अँड महिंद्राचा प्रकल्प हा परराज्यामध्ये गेल्याच्या संदर्भातला एक फेक नरेटिव्ह
uday samant live.
काही राजकीय नेते सेट करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे या प्रकरणामध्ये काही तथ्य नाही असा स्वतः महिंद्रा अँड महिंद्रानं आज खुलासा केलेला आहे.